हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. मी मेघा, माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर सगळ्या माझे व्हिडिओ बघणाऱ्या ताईंना, दादांना happy friendship Day, मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज सकाळी सगळ्या मैत्रिणींचे मेसेज येत आहेत सकाळपासून. मी पण त्यांना केले, त्यांचेसुद्धा मला आले. पण अशा बऱ्याच मैत्रिणी आहेत की ज्यांचा फक्त मोबाईलमध्ये नंबर सेव्ह आहे, त्यांना मी कधी फोन करत नाही किंवा त्या मला कधी फोन करत नाहीत, कारण की मला तेवढा वेळ असतो पण लक्षात येत नाहीत त्या गोष्टी फोन करून गप्पा मारायच्या, आणि त्यांना पण तेवढा वेळ त्यांच्या संसारातून मिळत नसेल. पण आज सगळ्या मैत्रिणींची आठवण आली. ज्या मैत्रिणींसोबत एका बेंचवर स्कूलमध्ये बसत होते त्या मैत्रिणीची आठवण आली. परत ज्या मैत्रिणींसोबत शाळेत जायचो रस्त्याने, किंवा एक मैत्रीण माझी यायची माझ्या घरापर्यंत, मला तिच्या सायकलवरती मी बसून जायचे स्कूलमध्ये. एका सायकलवरून आम्ही जायचो स्कूलला. तर ते सगळे दिवस आठवले पहिले. आणि त्या मैत्रिणीचा मेसेज पण आला मला happy friendship Day म्हणून. आणि माझी जवळची एक फ्रेंड आहे, तिचं नाव आहे निर्मला, आणि तिने मला सकाळी सकाळी 7 वाजताच फोन केला होता आणि मला माहीत नव्हतं की आज फ्रेंडशिप डे आहे म्हणून. तर तिने मला सकाळी सकाळी 7ला फोन केला आणि मला म्हटली हॅपी बर्थडे. मग मी म्हटलं अरे माझा आज बर्थडे आहे. मग माझ्या लक्षात आलं की आज माझा बर्थडे म्हणून. तर अशी मैत्रीण असते की आपल्या लक्षात नसतं कधी कधी, कारण माझ्या खरंच लक्षात नव्हतं की माझा आज बर्थडे आहे म्हणून. आणि तिने सकाळी सकाळी फोन केल्यामुळं माझ्या लक्षात आलं. आणि तिने मला काल पण फोन केला होता दुपारी, पण ती मला काहीच बोलली नाही की उद्या तुझा बर्थडे वगैरे. पण आज सकाळी सकाळी तिने सगळ्यात फर्स्ट मला फोन करून विश केलं हॅपी बर्थडे म्हणून. तर अशा मैत्रिणी असतात की ज्या फोन करून आठवण करून देतात की तुझा बर्थडे आज म्हणून. म्हणजे एक मैत्रिणी खरंच खूप भारी असतात आणि माझ्या लाईफमध्ये माझ्या सगळ्याच मैत्रिणी छान होत्या. आणि अशा मैत्रिणी खरंच जवळच्या खूप असतात की काय प्रॉब्लेम झाले तर आपण त्यांना लगेच फोन करून शेअर करतो. त्या आपल्यापासून खूप लांब असतात, आपण त्यांच्यापासून खूप लांब असतो, पण तरी पण आपल्याला असं वाटतं की त्यांच्याशी गप्पा मारल्या, त्यांच्याशी आपले प्रॉब्लेम शेअर केलं तर आपलं मन थोडंसं मोकळं होतं. आणि सगळ्यात पहिला फोन आपला जातो तर तो आपल्या मैत्रिणीला जातो की काय चाललं आहे, कसं चाललं आहे, अगं असं झालं, अगं तसं झालं, हा प्रॉब्लेम माझ्या घरात, तो प्रॉब्लेम माझ्या घरात, असं सुरू होतं. त्याने येऊन आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह नसतात करणार, पण एक सजेशन देतात ते आपल्याला चांगलं, किंवा मग आपलं ते बडबड ऐकून घेतात, आपले काय असेल ते किटकिट ऐकून घेत असतात. त्या फक्त मैत्रिणीच असतात आणि हे सगळं मैत्रिणीच ऐकून घेऊ शकतात. दोन अशा प्रेमाच्या शिव्या देतात, दोन शब्द चांगले बोलतात, मस्करी करतात, हे सगळं मैत्रीमध्ये चालतं. आणि खरंच मला माझ्या सगळ्या मैत्रिणींची आठवण येते. आणि सकाळी सकाळी सगळ्यांना मी फ्रेंडशिप डेचे मेसेज केले. आणि आज friendship Day पण आहे आणि माझा बर्थडे पण आहे, त्यामुळं मैत्रिणींचे फोन पण आले, मेसेज पण आले. आणि सगळ्यात भारी माझी मैत्रीण आहे ती म्हणजे माझी मम्मी. खरंच म्हणजे प्रत्येक गोष्टीत सोबत असते.
कधी पण कोणता पण प्रॉब्लेम तिला सांगू, त्यातून ती मला म्हणजे सजेस्ट चांगलं करते आणि कधी पण कोणत्या अडचण असेल तर त्यातून बाहेर काढायला मदत करते. आणि कधी म्हणजे आई आहे किंवा तिचं असं एक आई म्हणून एक दडपण किंवा भीती अशी कधीच वाटली नाही. आणि प्रत्येक गोष्ट जर काही झाली तर पहिली मी आईला शेअर करते ती गोष्ट. तर माझी आई पण माझी खूप छान मैत्रीण आहे आणि आईला माझ्याकडून happy friendship day आई. तू पण माझी खूप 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 छान मैत्रीण आहेस. हां, म्हणजे मला असं कधी वाटतच नाही की अरे बापरे, आईला ही गोष्ट कशी सांगू आता, मी हे कोणासोबत शेअर करू, म्हणजे आई काय म्हणेल, आईला काय वाटलं, असं काहीच नाही. एकदम फ्रेंडशिपसारखंच मी आईसोबत बोलते, सगळ्या गप्पा मारते, आईला सगळं सांगते. तर खरंच माझी आईसुद्धा माझी खूप जवळची मैत्रीण आहे. आणि लग्न म्हणजे लग्नाच्या आधी सोडून लग्नानंतर खूप छान मैत्री झाली आईमध्ये माझ्यामध्ये. तर मिस you I. आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींची मला खूप आठवण येते. आणि आजचा दिवस सगळ्यांनी एन्जॉय करा. तुमच्या पण कुठल्या मैत्रिणी असतील ज्यांच्यासोबत तुमचा कधी फोन होत नसेल, कधी टाईम मिळत नसेल, तर त्या मैत्रिणींना फोन करा. दोन तीन शब्द प्रेमाचे बोला. तुमच्या काय असतील त्या शिव्या घाला तुमच्या मैत्रीमध्ये असतात त्या, पण बोला सगळ्यांना, तुमची आठवण करून द्या सगळ्यांना, त्यांना तुमची आठवण येऊ द्यात, तुम्हाला पण त्यांची आठवण आज येऊ द्यात मैत्री दिनाच्या निमित्ताने. तर एवढाच व्हिडिओ बनवायचा होता, त्यासाठी मी आज ब्लॉग वगैरे बाकीचं काही शूटिंग करणार नाही आहे तुम्हाला. आज बड्डेनिमित्त बाहेर जायचं आहे, आरव तर चाललं आहे जायचं बाहेर म्हणून फिरायला वगैरे किंवा हॉटेलला. तर बघू आता, हे गेलेत कामावरती, आल्यावरती जर आरवने हट्ट धरला तर बाहेर जायचं आहे. बाकी बड्डे सेलिब्रेशन जर केलं तर सांगेनच तुम्हाला, मी व्हिडिओ करेनच त्याच्यावरती. पुढचं व्हिडिओ नक्की नंतर करेल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि अजून एकदा मैत्री दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि मी माझ्या मैत्रिणींना मिस you.